हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for 8 9 10. Students, कुठल्याही संभाषण जर करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला अनेक प्रकारची वाक्य बोलावी लागतात. आणि हो, विचार करा, प्रश्नांशिवाय आपण संभाषण करू शकतो का? कुठलंही कॉन्व्हर्सेशन करायचं असेल तर त्यासाठी आपल्याला खूप वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न सुद्धा विचारावे लागतात. बरं, फक्त प्रश्नच विचारून चालेल का? तर प्रश्नांची उत्तरं पण द्यावी लागतील. मग आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की कशी वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आपण एकमेकांना विचारू शकतो. त्यामध्ये आपण येस नो टाईपचे क्वेश्चन पाहिले, WH चे क्वेश्चन सुद्धा पाहिले, काही स्पेशल क्वेश्चन सुद्धा आपण आणखी पाहणार आहोत. आज आपण पाहूया की प्रत्येक प्रश्नाला जर आपल्याला उत्तर द्यायचं असेल तर ते आपण कशा पद्धतीनं द्यायचं. मुलं खूप असं जम्बलिंग होऊन जातात, कन्फ्यूज होऊन जातात, कसं उत्तर द्यावं, कोणत्या प्रश्नाचं कसं उत्तर द्यावं, कोणत्या प्रश्नाचं कसं उत्तर द्यावं. तर स्टुडंट, आज मी तुमच्यासाठी एक सोल्युशन घेऊन आले की कोणत्याही प्रश्नाचं उत्तर द्यायचे असेल तर फक्त एकच Trick लक्षात घ्यायची आहे, फक्त एक Trick. आणि या एका ट्रिकच्या सहाय्याने, या एका युक्तीच्या मदतीनं तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर अगदी सहज देऊ शकाल. मग तो WH चा प्रश्न असू दे किंवा तो कुठलाही येस नो टाईपचा क्वेश्चन असू दे, कुठल्याही मोडाल्सचा असू दे, कुठल्याही प्रकारचा प्रश्न असू दे, तुम्ही या ट्रिक्सच्या मदतीनं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे सहज देऊ शकणार आहात. फक्त त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, तर हे कशा पद्धतीनं पॉसिबल होऊ शकतं त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. म्हणजे तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी सांगितलेल्या या ट्रिकनी कसं देता येईल ते तुम्हाला पाहता येईल. आणि हो स्टुडंट, ही Trick तुम्ही नक्कीच पाहायची आहे, लिहून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर यामध्ये सांगितलेल्या सर्व वाक्यांची प्रॅक्टिस तुम्हाला करायची आहे. त्याचं कारण म्हणजे you know that you want to speak in English. Yes, I too want to speak in English. मला इंग्रजी बोलायचं आहे, तुम्हाला इंग्रजी बोलायचं आहे, तर for that you have to speak in English, you have to practice a lot. कुठल्याही प्रकारच्या मेहनतीशिवाय कुठलीच गोष्ट पॉसिबल नसते. त्यामुळे you have to practice a lot, you have to work a lot. तुम्हाला खूप काम करावं लागेल, खूप प्रॅक्टिस करावी लागेल. You have to speak many sentences, you have to practice many sentences. So you have to ask also many questions and you have to try to give the answers of each and every question. So प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. प्रश्न वेगवेगळे विचारा आणि त्याची वेगवेगळ्या प्रकारे उत्तरं तुम्हाला कशी देता येतात ती आपल्याला पाहायची आहेत, फक्त एका ट्रिक्सच्या सहाय्याने. चला तर मग ही Trick पाहूया. आणि हो स्टुडंट, आजपर्यंत आपण English speaking course आपण घेतो आहोत, तेही मी तुम्हाला मराठीतून सगळं सांगते आहे, अगदी सिस्टमॅटिक डे बाय डे. आपण अगदी डे 1 पासून सुरुवात केली होती, ज्यामध्ये आपण हेल्पिंग वर्ब्स पासून सुरुवात केली होती. आपण टू बीचे हेल्पिंग वर्ब पाहिले, टू हॅवचे पाहिले, टू do, आणि सर्व प्रकारचे मोडाल्स असतील, सर्व प्रकारचे हेल्पिंग वर्ब्स, त्यानंतर टेन्स, टेन्सचे सर्व वेगवेगळे प्रकार पाहिले आपण. अगदी टेन्स आपण झिरो रिक्वेस्टनुसार आपण झिरो लेवलपासून सुद्धा टेन्स घेतला आपण या सिरीजमध्ये. सो हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते आत्तापर्यंत आपले अपलोड आहेत. आज आपला 17वा सेशन आहे, तर 16 सेशन ऑलरेडी झालेले आहेत. ते 16 सेशन ज्यांनी कुणीही फर्स्ट टाइम डे पाहत आहेत, फर्स्ट डे पाहत आहेत, त्यांनी हे अगोदरचे व्हिडिओ जरूर पहा, तर तुम्हाला इंग्रजीमध्ये नक्कीच बोलता येईल. आणि हो स्टुडंट, अशा ह्या पद्धतीनं तुमचा जो स्पीकिंग कोर्स आपण घेतो आहोत तेही मराठीतनं, तर या पद्धतीनं मराठीतनं स्पीकिंग कोर्स घेणारा आपला हा एकमेव चॅनल आहे. त्यामुळे नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही यूट्यूबवर सर्च करून पाहू शकता, परंतु कुठेही तुम्हाला English speaking course through Marathi तुम्हाला कुठेही भेटणार नाही. 2, 4, 5, 10, 15 व्हिडिओज मिळतील, परंतु सिस्टमॅटिक कुठेही तुम्हाला प्लॅन मिळणार नाही. फॉर that जर तुम्हाला इंग्लिशमधनं इंग्लिश शिकायचं असेल तेही मराठीमधनं, तर तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब केल्याच्या नंतर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. चला तर स्टुडंट, आज बघूया आपण कशा प्रकारे आपण प्रश्नांची उत्तरं देऊ शकणार आहोत आणि कोणत्या कोणत्या प्रकारे आपण प्रश्नांची उत्तरं देऊ शकतो. केवळ एकच पद्धत असते का प्रश्नांची उत्तरं द्यायला? तर नाही स्टुडंट, एकाच प्रश्नाचं उत्तर आपण 2-3 प्रकारे देऊ शकतो. पण मी तुम्हाला एक जी Trick सांगणार आहे त्या ट्रिक्सच्या मदतीनं तुम्हाला कसल्याही प्रकारचे उत्तरं असतील तरी ते द्यायला सहज सोपं होणार आहे. बघा आता साधारणतः तुम्हाला हे तर माहितीच झालेलं आहे, जसं आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिलं की प्रश्न जे आहेत ते दोन प्रकारचे असतात. येस नो टाईपचे क्वेश्चन असतात आणि WH टाईपचे क्वेश्चन असतात. येस नो टाईपचे क्वेश्चन म्हणजे असे क्वेश्चन असतात की ज्याची सुरुवात जी आहे पहा अशा पद्धतीनं हेल्पिंग वर्ब पासून झालेली आपल्याला दिसून येते. जसं की am is are was were will, do did will, do does अशा प्रकारे कुठल्याही प्रकारच्या सहाय्यकारी क्रियापदाने किंवा मोडल्समध्ये सुद्धा can, could अशा प्रकारचे जे मोडल्स ऑक्झिलरीज असतील याच्या सहाय्याने सुद्धा प्रश्नांची सुरुवात झालेली असते. या प्रत्येक प्रश्नाचा अर्थ जो असतो का, का असा अर्थ शेवटी येतो. जसं की सपोज are you busy, Tu busy आहेस का, तू कार्यमग्न आहेस का, तू कामात आहेस का, का. Are you busy, are you working, are you studying, okay, are you tired. ह्या सर्व प्रश्नांमध्ये तू थकला आहेस का, आर you working, तू काम करत आहेस का, का. ओके, तशाच प्रकारे can you solve this example, तू हे एक्झाम्पल सोडवू शकतोस का, का. म्हणजे सगळ्यात शेवटी तुम्हाला का असं विचारलं जातं. म्हणजेच ज्या वेळेस एखादा प्रश्न का म्हणजे कारण, कारण विचारलेलं नाही, तो व्हायचा प्रश्न असतो, लक्षात ठेवा. व्हाय म्हणजे सुद्धा का, का म्हणजे कारण विचारलं जातं, पण इथे कारण नसतं विचारलेलं, तर एखादी गोष्ट का या अर्थाने विचारली जाते, कारण नाही, कारण विचारले जात नाही.
तर कारण न विचारता का या अर्थाचे जेव्हा प्रश्न येतात तेव्हा त्याची उत्तर बघा कशा पद्धतीने आपण देऊ शकतो. मी बोर्डवर फक्त दोन पद्धती लिहिलेल्या आहेत स्टुडंट. तुम्हाला वाटेल चला दोन पद्धती पाहिल्या की व्हिडिओ संपला, पण नाही, आपण याच प्रश्नांची उत्तर खूप वेगवेगळ्या पद्धतीने सुद्धा आणखी देऊ शकतो. तीच मी तुम्हाला इथे सांगणार आहे. त्याच्यानंतर मी WH चे प्रश्न सुद्धा घेऊन त्याची उत्तरं तुम्ही कशा पद्धतीनं सुरू करू शकता किंवा देऊ शकता ते मी सांगणार आहे एकाच ट्रिकच्या मदतीनं. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. सो तुम्हाला माहिती आहे स्टुडंट की जवळपास 90% कॉन्व्हर्सेशन आपलं जे असतं ते प्रश्न उत्तरांच्या मदतीनं असतं. त्यामुळे प्रश्न आणि उत्तर हे देता आलंच पाहिजे आपल्याला. ओके, सो बघा, सुरुवातीला आपण सगळे प्रश्न मी लिहिलेले आहेत. पहा, सगळे टू बी हेल्पिंग वर्बचे प्रश्न वेगवेगळे लिहिलेले आहेत. आता हे कसे असतात तर पहा, for example, are you busy? Tu busy आहेस का? तर याचं उत्तर तू बिझी आहेस का म्हटल्यावर समोरची व्यक्ती बिझी असू शकते किंवा नसू शकते. सो जर तुम्ही बिझी असाल तर तुम्ही म्हणाल येस I am, आणि जर बिझी नसाल तर तुम्ही म्हणाल no I am not. Okay, आता हे झालं आपलं शॉर्ट आन्सर. शॉर्ट आन्सर. आता आपण हेच आन्सर लॉंग पूर्ण वाक्यात सुद्धा देऊ शकतो. कसं बघा, जसं की for example, yes I am busy, yes I am busy, no I am not busy. So पूर्ण वाक्यातही उत्तर देऊ शकतो आपण आणि शॉर्टमध्ये सुद्धा आपल्याला उत्तर देता येतं. मी शॉर्ट आन्सर फक्त बोर्डवर लिहिलेली आहे आणि पूर्ण वाक्यातली उत्तरं जी आहेत ती मी तुम्हाला तोंडी सांगेल. सो स्टुडंट बघा, या पद्धतीने आपण उत्तर देऊ शकतो. आता ॲम is R पैकी तुम्ही कुठलंही क्रियापद घेऊ शकता. एक गोष्ट इथे लक्षात घ्या की यू हा सब्जेक्ट विचारलेला आहे, आर you busy? पण तुम्ही जेव्हा उत्तर देता तेव्हा हा यू हा आय मध्ये बदलावा लागतो. ओके, म्हणून उत्तरामध्ये आलेला आहे आय, आणि आयच्या पुढे आर लिहित नसतात, त्यामुळे इथे आपल्याला लिहावं लागतं ॲम. ओके, सो बघा, तुम्हाला वाटेल इथं यू आहे, मग आपण इथे यू का नाही घेतला? तर यूचा बदल आपल्याला आय मध्ये करून उत्तर द्यावं लागतं, कारण तुम्ही स्वतः उत्तर देत असता, मग तुमच्याबद्दल सब्जेक्ट येईल I. So student, मी जरी तुम्हाला प्रश्न विचारला असेल तर उत्तर तुम्ही देत असता, म्हणून उत्तरामध्ये आपल्याला आय लिहावं लागतं आणि आयच्या पुढे आर येत नाही, त्यामुळे आयच्या पुढे आपल्याला ॲम लिहावं लागतं. म्हणून मी आन्सर लिहिलेला आहे येस I am. So इथे फुल स्टॉप येईल, इथे फुल स्टॉप येईल. नकारार्थी सुद्धा उत्तर असू शकतं, नो I am not. हे शॉर्ट आन्सर झाले. लॉंग आन्सर पहा कशा पद्धतीने येतील. Are you busy? Yes I am busy. Are you busy? No I am not busy. No I am not busy. या पद्धतीनं पूर्ण वाक्यात सुद्धा तुम्ही उत्तर देऊ शकता. सपोज हाच प्रश्न भूतकाळातला असेल की तू बिझी होता का, मी काल तुझ्या घरी आलो होतो. सो बिझी होता तू, so were you busy? Were you busy? Were किंवा वर, पण तू वेअर म्हणता तुम्ही, पण ह्याला वर म्हणा. So were you busy? Tu busy होता का?
सो याचंही उत्तर तुमचं काय येईल बघा. आता आरच्या ऐवजी तुम्ही प्रश्न विचाराल, "Were you busy?" So याचं उत्तर काय येईल? यस पण असू शकतं, "Yes, I was." "Yes, I was" किंवा "No, I wasn't." "No, I wasn't." हे झाले तुमचे शॉर्ट आन्सर. पूर्ण वाक्यात पण उत्तर देऊ शकता. कसं? "Yes, I was busy." "No, I was not busy at all." Okay, मी अजिबात बिझी नव्हतो. सो अशा पद्धतीनं तुम्ही शॉर्ट आन्सर देऊ शकता किंवा तुम्ही लॉंग आन्सर सुद्धा देऊ शकता. सो स्टुडंट, याच पद्धतीनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे विल म्हणजे भविष्य काळामधला सुद्धा प्रश्न विचारता येऊ शकतो. Will you busy? Will you busy tomorrow सारखे शब्द घेऊ शकता. Will you busy? तर तुम्ही सांगू शकता, "Yes, I will." No answer असेल तर No, I will not." आता I will not, will not, will नॉटसाठी short form I won't. No, I won't असं पण आपण घेऊ शकतो. सो स्टुडंट, हे झाले तुमचे तीन प्रश्न टू बी मधले. जर आता समजा टू हॅवचे रूप आलेले असतील आणि अशा प्रकारचा प्रश्न आलेला असेल की तुम्हाला माहिती आहे की टू हॅवचे रूप आपण केव्हा वापरत असतो, तर ज्यावेळेस एखादी गोष्ट आपली असते, आपल्या मालकीची असते, पझेशन सांगायचं असतं आपलं, तेव्हा आपण टू हॅवचे रूप वापरत असतो. मग तशाच प्रकारचा टू हॅवचा जर प्रश्न असेल, कशा प्रकारचं स्ट्रक्चर असेल पहा. Do plus S plus have has plus O. इथे पण हे स्ट्रक्चर आहेत लिहिलेले. हे स्ट्रक्चर पाठ करा, त्यानुसार असे प्रश्न, वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न तुम्ही लिहून पहा. Are you busy? Are you tired? Are you working? Okay, अशा प्रकारे Are you studying? या प्रकारचे वेगवेगळे प्रश्न तुम्ही विचारू शकता. यूच्या ऐवजी तुम्ही इथे सब्जेक्ट चेंज करून सुद्धा घेऊ शकता. आता सपोज इथे शी सब्जेक्ट घ्यायचा असेल तर Is she busy? ती बिझी आहे का? Is he busy? Are they busy? अशा प्रकारे सब्जेक्ट चेंज करूनही हे प्रश्न विचारा आणि त्याचे उत्तर पण लिहा. म्हणजे आयच्या ऐवजी तुम्हाला सपोज इथं मी विचारला, Is she busy? तर उत्तर येईल, Yes, she is. हो, ती बिझी आहे. Yes, she is busy. No, she isn't. No, she is not busy. अशा प्रकारे दोन प्रकारे उत्तर आपण देऊ शकतो, शॉर्ट आन्सर आणि लॉंग आन्सर. त्यातही एक पॉझिटिव्ह देऊ शकता, निगेटिव्ह देऊ शकता, जे तुम्हाला सांगायचं असेल त्यानुसार. त्यानंतर बघा, आता आपण पाहत होतो की हॅव. आता सपोज माझ्याकडे एक पेन आहे. आता आपल्याला विचारले, Do you have a pen? तुझ्याकडे पेन आहे का?
सो अशा प्रकारचा जेव्हा प्रश्न विचारला जातो तेव्हा उत्तर बघा कसं लिहायचंय. Yes, I have. Yes, I have. नकारार्थी पण देऊ शकता, No, I don't have. Look at here, बघा नीट पहा, No, I don't have. आपल्याला इथे डूचं रूप घ्यावं लागतं ज्यावेळेस निगेटिव्ह आन्सर सांगावं लागतं. पहा, इथे नुसतं you haven't नाही घेता येणार आहे किंवा I haven't म्हणायचं नाही आहे, तर उत्तर कसं लिहावं लागेल? No, I don't have. Okay, so keep it in mind. Do you have a pen? Yes, I have. पण नोचा आन्सर द्यायचा असेल तर No, I don't have. माझ्याकडे नाही आहे. I don't have. I have not म्हणायचं नाही, हे सेंटेन्स रॉंग होईल. सो तुम्हाला काय म्हणावं लागेल? No, I don't have. Complete सेंटेन्समध्ये पण आन्सर देऊ शकता, Yes, I have a pen. लक्षात घ्या स्टुडंट, आपण उत्तर देणार सुरुवातीला यस ऑर नो लिहिणार, त्यानंतर कॉमा द्यायचा आहे आणि त्यानंतर बघा इथे सब्जेक्ट आहे, त्यानंतर व्हर्ब आहे हेल्पिंग आणि ऑब्जेक्ट आहे. सो आपण ह्या यूचा बदल केला, I have a pen. I have a pen. Yes, I have a pen. So पूर्ण हे जे वाक्य आहे तेच आपण इकडे घेतो आहोत, फक्त यूचा बदल आपण आय करणार, कारण उत्तर देणारी व्यक्ती तुम्ही आहात. इथे जर सपोज शब्द असेल ही, शी असेल तर त्यात बदल करायची गरज पडत नाही. हिला हीच ठेवायचं, शीला शीच ठेवायचं, देला देच ठेवायचे. फक्त यू आला असेल प्रश्नामध्ये तेव्हा मात्र तुम्हाला बदल आय करावा लागतो आणि आय करावाच लागतो. यूचं यू ठेवू नका. विशेषतः विद्यार्थ्यांसाठी मी ही सूचना सांगते की विद्यार्थी प्रश्नांची उत्तरं ज्यावेळेस लिहितात क्वेश्चन पेपरमध्ये किंवा तुमचं होमवर्क कंप्लीट करत असताना, तर त्यावेळेस तुमच्या ह्या मिस्टेक्स खूप होतात. सो यूचा बदल यू नसतो ठेवायचा, तुम्ही आन्सर देत आहात त्यामुळे यूचा बदल तुम्हाला आय करावाच लागतो. परंतु ही शी इट आलं तर काही गरज नसते. सो बघा, त्यानंतर बघा, जर भूतकाळामध्ये प्रश्न विचारायचा असेल आपल्याला की तुझ्याकडे काल पेन होता का? Did you have a pen? तुझ्याकडे काल पेन होता का? Did you have a pen yesterday? कालही तुझ्याकडे पेन होता का? तर त्यावेळेस तुम्ही उत्तर दोन्ही प्रकारे देऊ शकता. आता पुन्हा इथे लक्षात घ्या, हा डीड जो आहे तो भूतकाळ दर्शवतो आणि आपल्याला आन्सर कंप्लीट सेंटेन्समध्ये देत असताना यस झाल्यावर सब्जेक्ट घेतला आपण यूचा बदल. आता हॅवला हॅव नाही ठेवता येणार आहे कारण इथे डीड आहे, म्हणजे आपल्याला भूतकाळ करावा लागेल, म्हणून आपल्याला हॅवचा भूतकाळ हॅड घ्यावा लागतो. म्हणून आपण इथे लिहिलेलं आहे यस I had. Okay, लक्षात घ्या, यस I have म्हणू शकत नाही तुम्ही इथे, कारण हा डीडचा प्रश्न आहे म्हणजे भूतकाळातला आहे. तर भूतकाळातला प्रश्न असेल तर तुम्हाला लिहावं लागेल यस I had, किंवा कंप्लीट सेंटेन्समध्ये म्हणू शकता Yes, I had a pen yesterday. माझ्याकडे काल पेन होता. Yes, I had a pen yesterday. Okay, so I had घ्यावं लागेल.
Negative आला तर पहा, पुन्हा आन्सर लक्षात घ्या, have not घ्यायचं नाही आहे, तर काय करावं लागेल? No, I didn't have. इथे डीडचं रूप आहे, डूचं रूप आहे पास्ट टेन्स मधलं, त्याचाच नकारार्थी फॉर्म घ्यायचा आहे डिडंट. आपण यापूर्वी शिकलोय की नकारार्थी वाक्य बनवायची असेल तर आपल्याला डूची रूप वापरावी लागतात. तर I didn't have, no I didn't have. Complete sentence मध्ये सांगायचं असेल तर no I didn't have a pen, no I didn't have a pen yesterday. Okay, complete sentence मध्ये देऊ शकता किंवा इनकम्प्लीट मध्ये देऊ शकता. त्यानंतर पहा, डूची रूप जर आलेली असतील, जस्ट for example, do you study, तू अभ्यास करतोस का? तर उत्तर द्याल तुम्ही yes I do. Complete sentence मध्ये द्यायचं असेल तर yes I study, yes I study. पुन्हा इथे डू घ्यायचं नाही पहा, कारण इथे मेन वर्ब आहे, याच्यात मेन वर्ब नसतो, त्यामुळे आपण हेल्पिंग घेतो. बघा, आता मी तुम्हाला जे म्हटलं की मी तुम्हाला एक Trick सांगणार आहे, ती आता इथे सांगते मी तुम्हाला की नेमकी Trick काय आहे. एकाच ट्रिकच्या सहाय्यानं कोणतंही उत्तर द्यायचे. तर बघा स्टुडंट्स, ती Trick कोणती आहे? तर ती Trick मेनली आहे पहा S plus V plus O. ही जी आहे हे आपला बेस आहे. ओके, हे संपूर्ण इंग्लिशचा हा बेस आहे, subject plus verb plus object. तर तुम्ही ज्यावेळेस उत्तर द्याल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला हीच रचना फॉलो करायची आहे, S plus V plus O. पहा, इथं उत्तर दिलं आपण यस आणि नो सुरुवात सोडून बघा, एस कॉमा झाला, I am subject verb. Okay, इथे पण पहा नो जरी घेतला तरी नोच्या नंतर पहा I subject आहे, त्यानंतर am not. Okay, so I आणि वर्ब आहे, म्हणजे सब्जेक्ट आहे वर्ब आहे. बघा, subject plus verb plus object. Complete sentence ज्यावेळेस आपण वाक्य म्हणतो, जसं की बघा I have a pen, yes I have a pen. तर I have a pen म्हणजे I subject झाला, have verb झालं आणि पेन ऑब्जेक्ट झाला. म्हणजे रचना कोणती आली? S plus V plus O. So this is the trick. ही एक Trick आहे, आपल्याला बेसिक सूत्र लक्षात ठेवायचं आहे. सगळ्या सगळ्या वाक्यरचनांचं बेसिक स्ट्रक्चर काय असतं? S plus V plus O. सगळ्या विधानार्थी वाक्यांचं रचना S plus V plus O अशी असते. म्हणून आपल्याला ज्यावेळेस आपण वाक्य करू, उत्तरातलं वाक्य कंप्लीट लिहू, त्यावेळेस पण लक्षात ठेवायचे, पहिले सब्जेक्ट लिहा, नंतर वर्ब लिहा. आता वर्ब लिहिताना फक्त लक्षात घ्यायचंय की मेन आहे का हेल्पिंग आहे, हे तुम्हाला आता नक्कीच समजत असेल. पण ही बेसिक रचना पहा, ही किती महत्वाची Trick आहे, ती पुढे कशी लागू करायची तेही मी तुम्हाला दाखवते. सो स्टुडंट, त्यानंतर बघा do you study. आता इथे बघा I study, मी काय म्हटलं? Yes I do, किंवा तुम्ही म्हणू शकता yes I study, no I don't असं उत्तर लिहू शकता. किंवा हे ऑब्लिकचं चिन्ह आहे मी दिलेलं, किंवा no I don't study, I don't study. म्हणजे बघा सब्जेक्ट घेतला आय, त्यानंतर वर्ब घेतला स्टडी, म्हणजे सब्जेक्ट आणि verb. ही झाली रचना. असेल ऑब्जेक्ट तर ऑब्जेक्ट घ्यायचा, नसेल तर स्किप करायचा. सो बघा, did you study? तू अभ्यास केला? तू अभ्यास केला का? Yes, I did किंवा yes, I studied. Keep it in mind, student. सगळ्यांनी, विशेषतः 10वी 12वीच्या पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायचं आहे. डीडचा प्रश्न आला की उत्तर लिहित असताना तुम्हाला सब्जेक्टच्या नंतर वर्बचा सेकंड फॉर्म घ्यावा लागतो. Second form. Why? Because did काय आहे? डीड हा V2 form आहे, सेकंड फॉर्म आहे, पास्ट टेन्स आहे. तो तुमचा आन्सर लिहित असताना तुम्हाला पास्ट टेन्स मध्येच लिहावं लागणार आहे. सो I study जर इथं लिहिलं तुम्ही STUDY, I study, तर तुमचं आन्सर चुकेल, तुमचं स्ट्रक्चर चुकेल वाक्याचं. ओके, सो तुम्हाला लिहावं लागणार आहे yes, I study, yes, I study. Okay, so ED हा लावावाच लागेल. समजा नकारार्थी आन्सर असेल तर नो, I didn't किंवा कम्प्लीट सेंटेन्स म्हणू शकता, no, I didn't study. Again see, subject आणि वर्ब. ओके, डिडंट स्टडी हा तुमचा वर्ब आहे, आय हा सब्जेक्ट आहे. सो बघा, S plus V अशी रचना तुम्हाला दिसेल, जी की आपली महत्वाची Trick आहे. Okay, now coming to student, modals. Okay, आता पहा, मोडाल्स आलेले आहेत. आता तुमच्या लक्षात एक गोष्ट आली असेल स्टुडंट, की मी तुम्हाला इथे काही साधारण एक एक दोन दोन अशा प्रकारचे एक्झाम्पल्स इथं घेतलेले आहेत. याच्या व्यतिरिक्त आणखीही तुम्ही घेऊ शकता. जसं की आता इथे ॲम is आरचे वाक्य सांगितले, मी फक्त सिम्पल सेंटेन्सेस सांगितलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये कंटिन्युअसचे वाक्य सुद्धा घेऊ शकता. ॲम is आरचे वाक्य घेत असताना कंटिन्युअसचे सुद्धा वाक्य तुम्ही घेऊ शकता, पण त्याचे WH चे प्रश्न बनतील. ओके, ते मी तुम्हाला लवकरच सांगेन. सो बघा, मोडाल्स आलेले असतील तर मोडाल्सचे सुद्धा प्रश्न का या अर्थाचे असतात. जसं की बघा, can. Can म्हणजे शकणे. तुम्ही एखादी गोष्ट करू शकता का, अशा प्रकारचा प्रश्न. Can you speak English? Can you speak English? तुम्ही इंग्लिश बोलू शकता का? तर उत्तर असेल तुमचं yes, I can. Short form, yes, I can. किंवा कम्प्लीट सेंटेन्समध्ये yes, I can speak English. Yes, I can speak English. शॉर्टमध्ये निगेटिव्ह आन्सर देऊ शकता, नो, I cannot किंवा नो, I can't. कॅनॉटचा short form can't. ह्या कॅनॉटचा शॉर्ट फॉर्म येईल, काय येईल? कांट. ओके, कांट म्हणजे नाही, मी करू शकत नाही. सो नो, I can't किंवा कम्प्लीट सेंटेन्स करू शकता, no, I can't speak English. No, I cannot speak English. Again पहा, सब्जेक्ट प्लस वर्ब ही रचना आहे. सब्जेक्ट प्लस वर्ब, त्याच्या पुढे स्पीक इंग्लिश जर घेतलेला असेल, इंग्लिश घेतला असेल तर ऑब्जेक्ट हे असेल. ओके, सो बघा, can you speak English? तू इंग्रजीमध्ये बोलू शकला का?
भूतकाळ घ्यायचा असेल तर could you speak English? Could you speak English? Can he speak English? Can he speak English? तो इंग्लिश बोलू शकतो का? त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं असेल तर तो देऊ शकतो की नो, he can't, तो नाही बोलू शकत. यस असेल तर यस he can, किंवा कम्प्लीट सेंटेन्समध्ये द्या yes he can speak English, no he can't speak English. Okay, so अशा पद्धतीनं बघा मी सगळीकडे तुम्हाला दाखवलेलं आहे की आन्सर कसे द्यायचे आहेत. मग तुम्ही कॉन्व्हर्सेशनमध्ये कम्प्लीटच उत्तर दिलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही शॉर्टमध्ये आन्सर देऊ शकता, तुम्ही कम्प्लीट सेंटेन्समध्ये पण देऊ शकता आन्सर. पण जर कॉन्व्हर्सेशन चालू असेल तर त्यावेळेस शॉर्ट आन्सरच देण्याची पद्धत असते. परंतु तुम्ही स्टुडंट असाल, तुम्हाला क्वेश्चन आन्सर लिहायचे असतील तर त्यावेळेस तुम्हाला कम्प्लीट सेंटेन्स पण लिहावं लागत असतं. सो त्यासाठी तुम्हाला दोन्हीही पद्धती मी इथे सांगितलेल्या आहेत. त्यानंतर बघा, suppose will be able to, can कुडचं सांगितलं मी तुम्हाला, will be able to, तर will you be able to speak in English or speak English? तर will you be able to, त्याचंही उत्तर काय येईल? Yes I will. Complete sentence सांगू शकाल, yes I will be able to speak English, मी नक्कीच इंग्रजीमध्ये बोलू शकेल. ओके, नो I won't, नाही मी नाही बोलू शकत. No I won't be able to speak English, me English बोलू शकत नाही. सो अशा पद्धतीनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे मोडल्स घेऊ शकता, याऐवजी तुम्ही शूड पण घेऊ शकता. Okay, so should I study, मी अभ्यास केला पाहिजे का? Should I study, त्याचं उत्तर दोन प्रकारे देऊ शकता तुम्ही, येस I should किंवा yes I should study, no I should not, no I should not study. Okay, अशा पद्धतीनं तुम्ही शुड असेल, कुठलंही मॉडल ऑक्झिलरी झालेलं असेल तरी सुद्धा या प्रश्नांची उत्तरं तुम्ही कशी द्यायची हे मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. आता डब्ल्यू एचचा प्रश्न, डब्ल्यू एचचा जर प्रश्न आलेला असेल तरी सुद्धा पहा स्टुडंट, तुम्हाला ही एक Trick वापरायची आहे. ओके, ही एक Trick वापरा डब्ल्यू एचच्या प्रश्नासाठी सुद्धा. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला एक प्रश्न दाखवते इथे करून, What are you doing? Okay, प्रश्न विचारलाय suppose me, what are you doing, तुम्ही काय करत आहात. आता ह्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला लिहायचंय. ऑफकोर्स याचं उत्तर यस नो येणार नाही, तुम्ही जे काम करत आहात ते तुम्हाला इथं सांगायचंय. मग नेमकं उत्तर कसं सुरू करायचं, तर जो काही डब्ल्यू एचचा प्रश्न असेल, वर्ड असेल, तो वर्ड आपल्याला लिहायचा नसतो. जेव्हा आपण उत्तर लिहू तेव्हा डब्ल्यू एचचा वर्ड काढून टाकायचा. मग स्ट्रक्चर जे सांगितले मी ते लक्षात ठेवा, S plus V plus O. General structure लक्षात ठेवायचं. यातला एस कोणता आहे, यू. यूचा बदल आपल्याला हमखास करायचा असतो आय. त्यानंतर मागे या हेल्पिंग वर्ब असेल, So are इथे येत नाही, त्यामुळे आपल्याला लिहावं लागेल एम, ॲम. तुम्ही काय करत आहात? सो मी काय करत आहे इथे? मी तुम्हाला शिकवत आहे. सो मी म्हणेल I am teaching you English or I am teaching you. Okay, तुम्ही जे काम करत असाल ते तुम्हाला डुईंगच्या जागेवर सांगायचं आहे. म्हणजे स्टुडंट, what असेल, वेन असेल, व्हाय असेल, why are you studying, तू का अभ्यास करत आहेस, तर तुम्हाला उत्तर सांगावं लागेल I am studying because I want to be a successful person, I want to get more marks. अशा पद्धतीने तुम्ही उत्तर लिहू शकता. पण सुरुवात कुठून करायची? प्रश्नातून. बघा, ही सुरुवात प्रश्नातून आहे. याला तुम्ही आणखी एक Trick म्हणू शकता. उत्तराची सुरुवात ही प्रश्नातून करायची. विशेषतः मी हे गोष्ट स्टुडंटसाठी सुद्धा सांगते आणि जे इंग्लिश शिकू शकतायत, शिकू इच्छित आहेत, त्यांनी पण हे लक्षात ठेवायचे की यातूनच तुम्हाला उत्तर सांगायला सुरुवात करायची आहे. दिलेल्या प्रश्नाच्या, विचारलेल्या प्रश्नाच्या वाक्यातूनच आपल्याला उत्तर सांगायचं असतं. So I am teaching you. So यातलाच subject आपण घेतला अगोदर, म्हणून हे बेसिक स्ट्रक्चर लक्षात ठेवा. सब्जेक्ट घ्या, वर्ब घ्या, त्यानंतर ऑब्जेक्ट घ्या आणि मग तुमचं जे काही उत्तर असेल प्रश्नानुसार ते उत्तर जरूर लिहा. तर स्टुडंट, अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी ही Trick जी आहे ती जरूर त्याचा अवलंब करून पहा. सो स्टुडंट, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि सर्व व्हिडिओज, या अगोदरचे जे सगळे व्हिडिओज आहेत त्याच्या लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्स जरूर चेक करा, जेणेकरून तुम्हाला कुठलाही व्हिडिओ पाहायचा असेल तर तो तुम्हाला पाहता येईल. प्लेलिस्ट जरूर चेक करा स्टुडंट्स. प्लेलिस्टमध्ये सर्व वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ सिस्टमॅटिक लावलेले असतात. टेन्स शिकायचा असेल टेन्सचे एकत्र व्हिडिओज असतात, व्हॉइस शिकायचा असेल व्हॉइसचे एकत्र व्हिडिओज असतात. असे सर्व English speaking पाहायचं असेल इंग्लिश स्पीकिंगचा तुम्ही प्लेलिस्ट पाहू शकता. अशा प्लेलिस्ट बनवलेल्या आहेत. सो प्लेलिस्टसुद्धा जरूर चेक करा. येत नसेल तर कुणाकडून समजून घ्या की चॅनलवरची प्लेलिस्ट कशी पाहायची असते. ओके स्टुडंट, व्हिडिओला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Thank you so much for watching. Thank you.